राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा व इतर काही बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे आज पुणे गुलटेकडी हे मार्केट बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. बाजार समिती दौंड केडगाव आवक तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. मंचर वणी आवक बाराशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तेवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा. तर मित्रांनो, काल दुपारनंतर हे बाजारभाव कालचे आहे. तर मित्रांनो, काल आवक सहा हजार चारशे एकाहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक सात क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे एकोणतीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.